आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
बेटावद गावातील मोठ्या बालाजी रथोत्सवात पालकमंत्री जयकुमार रावल यांचा तोला नवस पूर्ण. Dhule जिल्ह्यातील बेटावद गावाची शान आणि श्रद्धास्थान असलेल्या मोठ्या बालाजी संस्थांचा 328 वर्षाची परंपरा लाभलेला रथोत्सव आज भक्तिमय वातावरणात पार पडला. यावर्षीच्या या रथोत्सवात Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते मोठ्या बालाजी महाराजांच्या रथाचं पूजन करण्यात आले. यावेळेस गावातील खंदे कार्यकर्ते महेंद्र माळी, सरचिटणीस भाजपा शिंदखेडा, परेश जैन तालुका अध्यक्ष, जितेंद्र पवार उपाध्यक्ष यांनी जयकुमार रावल यांची मंत्रिपदी वर्णी व्हावी या भावनेनं रथाला तोलाचा नवस मांडला होता. हा नवस पूर्ण करताना मंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या वजना एवढा केळींचा तोला अर्पण करून हा अनोखा सोहळा पार पडला. कार्यकर्त्यांच्या इच्छेला मान देऊन त्यांच्या इच्छेनुसार मंत्री रावल यांनी हा नवस पूर्ण केल्यानं उपस्थित भाविकांनी गोविंदा गोविंदा व्यंकटरमणा गोविंदा या घोषणांनी वातावरण दुमदुमून टाकले. रथ ओढण्याच्या शुभारंभ प्रसंगी मोठे बालाजी संस्थानचे अध्यक्ष प्रकाश दामू माळी, सरपंच मंगलचंद जैन, ग्रामसेवक प्रमोद खलाणे तथा नता वारुळे, महेश पाटील, कामगार मोर्चा सरचिटणीस पंकज कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण मोरे, वीरेंद्र पवार, राजेंद्र कोळी, संजीवनी ताई सिसोदे व अनेक मान्यवर उपस्थित होते. रथोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गावातील रथ मार्गावर अनेक दुकानं सजली असून आजूबाजूच्या खेड्यांमधून तसेच दूरवरून आलेल्या हजारो भाविकांनी या पारंपरिक रथयात्रेत उत्साहानं सहभाग घेतला. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी नरडाणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस पथक, होमगार्ड पथक तसेच नरडाणा व बेटावद पोलीस ठाण्याचे कर्मचारी दिवसभर कार्यरत होते. प्रतिनिधी हरीश माळी, बेटावद.
गाव असणार आपलं बेटावदमध्ये शंभरो वर्षाची ही परंपरा आहे आणि परंपरा वर्षानुवर्ष हे सारे मानकरी मंडळी हे निभवत असतात. मला देखील बालाजी महाराजचा आशीर्वाद घेण्याचा योग आला. अत्यंत सत्य आणि सामर्थ्य बालाजी महाराज मध्ये आहे. अनेक वेळा त्यांचा आशीर्वाद तुम्हा आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. मी तमाम शिंदखेडा तालुक्याच्या वतीने Dhule जिल्ह्याच्या पालकमंत्री या नात्याने बालाजी महाराजच्या चरणामध्ये नतमस्तक होतो, त्यांना अभिवादन करतो आणि आमच्या Dhule जिल्ह्याला, आमच्या महाराष्ट्राला, आमच्या भारत मातेला आपला आशीर्वाद प्राप्त होऊ दे ही प्रार्थना करतो. पुन्हा एकदा बालाजी संस्थानचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, पदाधिकारी, मानकरी या सगळ्यांनी अत्यंत उत्सवामध्ये, अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये, धार्मिक आणि पारंपरिक वातावरणामध्ये हे सगळं मनवलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिवादन करतो आणि पूर्ण तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने पुन्हा एकदा बालाजी महाराजला अभिवादन करतो. त्यांची कृपादृष्टी आमच्या सगळ्यांवर असावी ही प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, बालाजी महाराज की.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.